मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीच्या सरकारने लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक अतिशय महत्त्वाकांक्षी योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. योजनेची अंमलबजावणी जुलै महिन्यापासून सुरू झाली असून पात्र महिलांना आत्तापर्यंत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 5 महिन्यांचे 7,500 रुपये हे देण्यात आलेले आहे. पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये ते जमा देखील झालेले आहेत. लाडकी बहीण योजना ही विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरली आहे आणि या योजनेमुळे राज्यातील महिला मतदार महायुती सरकारकडे आकर्षित झालेत आणि त्यांनी महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतदान केले आणि हे उमेदवार विजयी बनवले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारने देखील या योजनेमुळेच महायुतीला एवढ्या मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळाले असल्याचे देखील मान्य केले आहे. खरं तर महायुती सरकारने राज्यात पुन्हा एकदा जर महायुतीचे सरकार आले तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या रकमेत वाढ केली जाईल अशी घोषणा केली आहे. निवडणुकीदरम्यान महायुती सरकारने जो जाहीरनामा घोषित केला त्यामध्ये देखील या संदर्भातील मुद्दे त्यांनी टाकलेले आहेत की जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ 1500 रुपयांचा दिला जातो त्यामध्ये वाढ करून 2100 रुपये हे केले जातील. मग मित्रांनो, आता महिलांमध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार असा प्रश्न उपस्थित होतोय. मात्र विविध न्यूजपेपरच्या माध्यमातून आणि मीडियाच्या माध्यमातून जी इन्फॉर्मेशन समोर आलेली आहे त्यानुसार याची अंमलबजावणी ही अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद झाल्यानंतर होणार आहे. मित्रांनो, पुढील वर्षी जो अर्थसंकल्प सादर होईल त्यामध्ये याबाबत तरतूद होईल आणि त्यानंतर मग या योजनेच्या पात्र महिलांना, या योजनेसाठी ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांना प्रत्येक महिलाला 2100 रुपये हे मिळू शकतील. साधारणतः एप्रिल 2025 पासून याची अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. 21 एप्रिलपासून या योजनेच्या पात्र महिलांना 2100 रुपयांचा हप्ता दिला जाईल अशा प्रकारची न्यूज, अशा प्रकारची इन्फॉर्मेशन ही विविध न्यूजपेपरच्या माध्यमातून, मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून समोर येत आहे.
म्हणजेच डिसेंबर महिन्यात पात्र महिलांना फक्त 1500 रुपये मिळणार आहेत आणि एप्रिल महिन्यात म्हणजेच एप्रिल 2025पासून अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर या योजनेच्या पात्र महिलांना, या योजनेसाठी ज्या लाभार्थी आहेत अशा महिलांना 2100 रुपयांचा हप्ता हा दिला जाईल अशी एक आशा आहे, अशी शक्यता आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.